नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मी या प्लॅटफॉर्मवरती एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील आपण टेन्सेस अंडरचा लेसन नंबर 3 इथे आता डिस्कस करणार आहोत आणि त्याचं टायटल आहे सिम्पल पास्ट टेन्स, ज्यालाच आपण पास्ट इनडेफिनाइट टेन्स असं म्हणतो. तर सुरुवात करूया सिम्पल पास्ट टेन्सला. सिम्पल पास्ट टेन्सला सुरुवात करण्या अगोदर आपण फॉर्म्स ऑफ वर्ब्स हा प्रकार बघणार आहोत, कारण टेन्स जेव्हा आपण डिस्कस करत असतो तेव्हा आपल्याला व्हर्बचा फॉर्म ऑब्झर्व करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी व्हर्बचे कुठले फॉर्म्स आहेत आपण ते इथे समजून घेऊया. इथे मी काय लिहिलेलं आहे बघा, हा पॉइंट इथे महत्वाचा आहे. We need to revise verb forms before starting with the tenses. आता इथे मी एक टेबल दिलेला आहे, त्यामध्ये कॉलम नंबर 1 जो दिसतोय तो base form, column number 2 जो दिसतोय तो past form, column number 3 जो दिसतोय तो पास्ट पार्टिसिपल आणि कॉलम नंबर 4 जो दिसतोय तो आहे प्रेझेंट पार्टिसिपल. बेस फॉर्म म्हणजे V1, past form म्हणजे V2, past participle म्हणजे V3 आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे काय V4 किंवा V1 plus ING. त्याचे मी इथे काही एक्झाम्पल्स दिलेले आहे, जसं की बेस फॉर्म मध्ये डान्स, V2 होतं त्याचं डान्स, V3 होतं डान्स्ड आणि V4 होतं डान्सिंग, ज्याला V1 plus ING आपण असं म्हणतो. क्लीन आहे V1, cleaned आहे V2, cleaned आहे V3, cleaning आहे V4. त्यानंतर राईट आहे V1, rote आहे V2, return आहे V3 आणि रायटिंग आहे V4. त्यानंतर टेक आहे V1, टूक आहे V2, taken आहे V3 आणि टेकिंग आहे V4. त्यानंतर कट आहे V1, cut आहे V2, cut आहे V3 आणि कटिंग आहे V4. यामध्ये रेग्युलर वर्ब्स आणि इरेग्युलर वर्ब्सचे मी काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत आणि यावरूनच आपल्या लक्षात येतं की एखादा टेन्स कुठल्या पद्धतीने आपल्याला समजून घ्यायचा. एखादं वाक्य दिलं असेल तर त्याचा टेन्स आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला हे फॉर्म्स फार महत्वाचे आहेत. यामध्ये मी तुम्हाला टेक्निकल जे आपण यूज करतो वर्ड्स यासाठी, या कॉन्सेप्टसाठी, तसंच आपण इन्फॉर्मल वेने जसं की first form, second form, third form, fourth form जे यूज करतो ते देखील इथे दिलेलं आहे. तर हा टेबल जर तुमच्या लक्षात आला असेल तर यावरनं महत्वाचं आहे where to use this forms of verbs, कुठे यूज करायचे. तर V1 use करायचा आहे, बेस फॉर्म जो आहे तो use in simple present tense and simple future tense. म्हणजे बेस फॉर्म हा फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये यूज केला जातो.
V2 जो आहे, ज्याला V2 म्हणजे second form of the verb, ज्याला पास्ट फॉर्म म्हणतो आपण, use in simple past tense. हा फक्त सिम्पल पास्ट टेन्स मध्येच यूज होतो. त्यानंतर V3 जो आहे past participle, used in all perfect tenses and perfect continuous tenses. म्हणजे परफेक्ट टेन्स असेल आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये याचा उपयोग होतो. जिथे परफेक्ट वर्ड आला टेन्स मध्ये तिथे याचा उपयोग होतो. V4 म्हणजे प्रेझेंट पार्टिसिपल, याचा उपयोग होतो used in all continuous tenses and perfect continuous tenses. तर हे आपल्याला इथे समजून घेणं गरजेचं आहे. कंटिन्युअस म्हणजे ऍक्शन is going on, तिथे आपण ING form use करत असतो. त्यानंतर इथे काय आपण शॉर्ट फॉर्म्स इथे यूज केलेले आहेत ते आपण इथे बघूया. जसं की इथनं समोर जेवढे काही टेन्सेस रिलेटेड व्हिडिओज असतील त्यामध्ये V1 object किंवा V2, V3, V4 जे यूज केलेलं आहे या अगोदर आपण डिस्कस केलं. HV म्हणजे हेल्पिंग वर्ब ज्याला म्हणतो आपण, MV म्हणजे मेन वर्ब म्हणतो, DO म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट, IO म्हणजे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. तर सब्जेक्ट म्हणजे काय होतं बघा, डुअर ऑफ अन ऍक्शन ज्याला कर्ता आपण म्हणतो. V1 म्हणजे first form of the verb, V2 म्हणजे second form of the verb, V3 म्हणजे third form of the verb आणि V4 म्हणजे ING form of the verb. OB object म्हणजे कर्म, ज्यावर ऍक्शन घडली जाते त्याला कर्म म्हणतो, ऑब्जेक्ट. सी मीन्स कॉम्प्लिमेंट जे आहे, ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट हे कंपल्सरी असतीलच असं नाही एखाद्या सेंटेन्समध्ये. त्यानंतर HV म्हणजे हेल्पिंग वर्ब, त्यानंतर MV म्हणजे मेन वर्ब, DO म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि IO म्हणजे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. तर हे रिवाइज करण्यासाठी मुद्दामून मी प्रत्येक टेन्सच्या याच्यामध्ये ह्या 2-3 स्लाइड्स ऍड केलेल्या आहेत. तर सुरुवात करूया. Positive structure of simple past tense म्हणजे सिम्पल पास्ट टेन्सचं पॉझिटिव्ह स्ट्रक्चर काय आहे. सकारात्मक वाक्य बनवण्यासाठी आपल्याला कुठलं स्ट्रक्चर यूज करायचं आहे. तुम्हाला स्ट्रक्चर प्रत्येक वेळेस कोणी विचारणार नाही, पण याचं ऍप्लिकेशन यूज कसा करायचं हे महत्वाचं आहे. तर आता एक्झाम्पल्स बघूया आपण. त्या अगोदर इथे महत्वाचं आहे सब्जेक्ट नंतर येतं V2, त्यानंतर ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट. आता इथे महत्वाचं V2 म्हणजे काय, second form of the verb, second form of the verb हे महत्वाचं आहे. आता एक्झाम्पल्स बघा. I studied Eliot's poem The Waste Land. आता काय आहे, स्टडीड म्हणजे पास्ट मधले ऍक्शन आहे, लक्षात घ्या. त्यानंतर स्टडी, स्टडीड, V2 काय होतो, स्टडीड. त्यानंतर she played football yesterday, played, play, played, V2 काय होतं, played. They tried to solve this problem, tried, ट्रायचं होतं V2, tried. त्यानंतर he cleared all the loans, cleared, क्लिअरचं V2 होतं क्लिअर्ड. त्यानंतर we went to the zoo by bus, went, go, went, gone.
सगळ्यात महत्वाचं इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, V2 हा फक्त आणि फक्त सिम्पल पास्ट टेन्स मध्येच यूज केला जातो. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वर्बचा V2 कुठला आहे, म्हणजे मॅक्सिमम, प्रत्येक म्हणजे इंग्लिशमधलं सगळंच माहिती असेल असं नाही, पण मॅक्सिमम जेवढं आपल्याला एक्झामसाठी महत्वाचं आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. तर इथे आपण positive structure of simple past tense बघितलेलं आहे. आणि मी जो सिक्वेन्स ठेवलाय बघा, तुम्ही बऱ्याच वेळेस स्कूलमध्ये शिकला असाल, कॉलेजला किंवा 11वी 12वीला असेल, ज्युनियर कॉलेजला तुम्ही शिकला असाल बघा, प्रेझेंट टेन्स स्टार्ट केला की simple present tense, present continuous tense, present perfect tense आणि त्यानंतर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. माझा शिकवण्याचा सिक्वेन्स असा आहे, simple present tense, simple past tense आणि मग सिम्पल फ्युचर टेन्स, जेणेकरून सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कुठलं स्ट्रक्चर आहे आणि त्यामध्ये कुठला चेंज केला वर्बमध्ये तर ते सिम्पल पास्ट होतं. आणि या दोन्हीमधला ऑब्झर्व करून, सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट मधला ऑब्झर्व करून सिम्पल फ्युचरचा स्ट्रक्चर कसा काढायचं हे जर तुमच्या लक्षात आलं तर हे फार इझी आहे. म्हणजे तुम्हाला व्हर्टिकल न शिकवता मी हॉरिझॉन्टल वेनं इथे शिकवतो आहे. त्यानंतर आपण बघूया याचा negative structure of simple past tense काय आहे. आता बघा, subject plus did plus not. आता या did not जे लिहिलं इथं याचं शॉर्टकट होतं didn't, plus V1 plus object plus object किंवा त्याला आपण सी म्हणजे काय कॉम्प्लिमेंट. आता एक कंपल्सरी पार्ट नाही हा, लक्षात घ्या. तर इथे हे देखील महत्वाचं आहे की कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये याची गरज आहे आणि कुठल्या याच्यात नाही, हे सेन्सनुसार म्हणजे वाक्याचा पूर्ण अर्थ निघण्यासाठी याचा फार महत्वाचा पार्ट आहे. तर इथे आता वर्ब फॉर्म आपण ऑब्झर्व करूया. एक्झाम्पल्स बघा, I did not contact anyone for help. आता did not contact, इथे did नॉटच्या ऐवजी तुम्ही म्हणू शकता I didn't contact anyone. म्हणजे हा पार्ट इथे लक्षात घ्यायचा, या पार्टवरून लक्षात येत आहे हा सिम्पल पास्ट टेन्स आहे. Second, she did not perform well in the concert. आता did not perform बघा इथे आलंय ना, did not plus V1 आलंय ना, हे महत्वाचं आहे. टेन्स समजून घेण्यासाठी फक्त वर्ब फॉर्मवर ते कॉन्सन्ट्रेट करा. बाकी पार्ट हा जो आहे कुठला ऑप्शनल आहे कुठला कंपल्सरी आहे, that is a different part, but verb is the compulsory part of all the tenses, त्याच्याशिवाय काही चालत नाही. नंतर बघा, they didn't watch this movie. आता डिडंट यूज केलं मी ते did नॉटच्या ऐवजी didn't watch V1. He did not read this novel.
आता इथे बघा, did not read. त्यानंतर we did not revise the questions and answers. आता did not revise म्हणजे भूतकाळामध्ये ही घटना त्यांनी केलेली नाही. नकारात्मक वाक्य कसं तयार करायचं साध्या भूतकाळामध्ये, हे आपण आता या स्क्रीनवरती बघितलं. आता आपण बघणार आहोत interrogative structure of simple past tense, की आपल्याला प्रश्नार्थक वाक्य कसं तयार करायचंय सिम्पल पास्ट टेन्समध्ये. त्यामध्ये पॉझिटिव्ह तुमचं येणार आहे, पॉझिटिव्ह प्रश्नार्थक वाक्य जे आहे सकारात्मक, किंवा निगेटिव्ह म्हणजे काय, नकारात्मक प्रश्नार्थक वाक्य. आता did plus subject plus V1 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. निगेटिव्हसाठी didn't plus subject plus V1 plus object or complement question mark. Examples बघा, did you order the pizza? Tu pizza order केला होता का, असा याचा अर्थ होतो. इथे डीड आलाय बघा, हे डीड हे आणि याचा मेळ तुम्हाला घालता आला पाहिजे, याचा आणि याचा आणि याचा आणि याचा. म्हणजे पहिल्या जे आहे, पहिल्या या स्ट्रक्चरचे पहिले तीन एक्झाम्पल्स आहे आणि दुसऱ्या स्ट्रक्चरचे हे नंतरचे तीन एक्झाम्पल्स आहे. त्यानंतर बघा, did Ravi play well in the cricket match? Did आणि प्ले बघा. Did Anil read Chaucer's poem The Canterbury Tales? त्यानंतर बघा number 4, didn't you follow the instructions? Didn't Geeta contact her parents? Didn't he know about the entrance exam? इथे फक्त तुम्हाला अगोदर कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे आहे आणि आपल्या टेस्ट सिरीजमध्ये यामध्ये कसे क्वेश्चन्स विचारले जातात हे तुमच्या लक्षात येणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा कोर्स व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आणि टेस्ट सिरीज देखील जॉईन करून आपली प्रॅक्टिस करायची सगळ्या एक्झामची. त्यानंतर बघा, आता इंट्रॉगेटिव्ह आपण फक्त काय केलं की हेल्पिंग म्हणून सुरुवात केल्यानंतर, पण काही इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर जे आहेत, प्रश्नार्थक वाक्य जे आहेत, हे WH type word use करून देखील केले जाऊ शकतात, बरोबर. मग ते कसं करायचं ते आपल्याला समजणं गरजेचं आहे. आता पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह WH type घ्यायचा, डीड घ्यायचं, सब्जेक्ट घ्यायचा, V1 घ्यायचं, ऑब्जेक्ट ऑर कॉम्प्लिमेंट आणि क्वेश्चन मार्क. आता WH type word कुठले, मग तुमचं हु असेल, व्हॉट असेल, त्यानंतर वेन असेल, त्यानंतर व्हाय असेल, त्यानंतर वेअर असेल, बरोबर, त्यानंतर हु असेल, त्यानंतर हुम असेल. हे सगळे तुमचे काय आहेत तर WH type words आहेत. यांना देखील आपण क्वेश्चन्स विचारू शकतो, बरोबर. आणि यामध्ये त्यानंतर हे स्ट्रक्चर आपण ठेवलेलं आहे, हे समजून घ्यायचं. WH type word negative मध्ये, नकारात्मक WH type structure काय, didn't plus subject plus V1 plus object or complement. तर एक्झाम्पल्स बघा, what did you want?
तुला काय पाहिजे होतं, आता नाही, पास्टमध्ये. हा झाला WH type. How did they cancel it? त्यानंतर why did they behave so strangely? Why didn't you prepare for the exam? Which part didn't you understand about this project? यामध्ये मी जे अंडरलाईन करतो ते ऑब्झर्व करा. Did, want, did cancel, did behave, didn't prepare, didn't understand. यावरच सगळा खेळ आहे. याला ऑब्झर्व केलं काय लक्षात येतं आपल्या? टेन्स लक्षात येतो वाक्याचा. आता ज्या वर्बला आपण ऑब्झर्व करून आपल्याला टेन्स लक्षात येतो त्यालाच आपण फायनाईट वर्ब असं म्हणतो. या अगोदर मी फायनाईट आणि नॉन फायनाईट वर्बवरती एक व्हिडिओ टाकलाय, इथे तो क्लिअर होतोय अजून की कसं ओळखायचं एखाद्या वाक्याचा टेन्स कुठला आहे किंवा मूड कुठला आहे. त्यानंतर आपण बघूया all structures of simple past tense. Already discuss केले, सगळ्यांनी व्यवस्थित बघून घ्यायचं आहे की कुठले कुठले आहेत structures. Positive, subject plus V2 plus object or complement. Subject negative, subject plus did not or didn't plus V1 plus object or complement. Positive interrogative, did plus subject plus V1 plus object or complement question mark. Negative interrogative, didn't plus subject plus V1 plus object or complement question mark. त्यानंतर पॉझिटिव्ह इंट्रोगेटिव्ह WH म्हणजे WH type word, WH type word did plus subject plus V1 plus object or complement question mark. Negative interrogative WH काय? WH type plus didn't plus subject plus V1 plus object or complement. Already we discussed all the examples. आपण सगळे याचे उदाहरण इथे लक्षात घेतलेले आहेत. आता आपण याचे उपयोग कुठे करायचे? बऱ्याच वेळेस काय होतं, विद्यार्थ्यांना कुठला टेन्स आहे हे लक्षात येतं, पण याचे उपयोगही माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण इथे आता उपयोग बघूया. Usages of simple past tense, की याचा उपयोग कुठे करायचा या स्ट्रक्चरचा. तर सगळ्यात महत्वाचं, completed actions in the past. भूतकाळामध्ये ज्या ऍक्शन्स कंप्लीट झालेल्या आहेत ते सांगण्यासाठी आपण सिम्पल पास्ट टेन्सचा उपयोग करतो. I visited Delhi last year, म्हणजे व्हिजिटेड झालं V2 आणि टाइम फॅक्टर यासोबत यूज केला जातो. Second, she cooked dinner yesterday, cooked V2 आलाय, बरोबर, म्हणजे कम्प्लिटेड ऍक्शन आहे, ऑलरेडी घडून गेलेले ऍक्शन्स आहे. Past habits, repeated actions in the past, म्हणजे पास्ट मधल्या ज्या तुमच्या सवयी असतील ते सांगण्यासाठी किंवा रिपीटेड ऍक्शन ज्या परत परत घडल्या असतील ते सांगण्यासाठी आपण सिम्पल पास्ट टेन्सचा उपयोग करतो. He always carried a diary with him. Always, repeated action, habit, carried V2.
They played cricket every evening when they were kids. Played cricket every evening. Every evening म्हणजे काय? रिपीटेड ऍक्शन, हॅबिट आहे, त्यासाठी याचा यूज होतो. त्यानंतर number 3, series of completed actions one after another. जर एखादी घटना एकानंतर एक लगेच घडली असेल, लक्षात घ्या, म्हणजे सोबत जे ऍक्शन्स घडले असतील वन आफ्टर अनदर, तेव्हा सिम्पल पास्ट टेन्सचा उपयोग होतो. I finished my homework, washed my hands and ate dinner. बघा, फिनिश्ड, वॉश्ड आणि एट हे तीनही V2 आहेत. तीनही काय आहेत? V2ज आहेत बघा. त्यानंतर she entered the room, switched on the light and sat down. Entered, switched on and sat. यावरनं लक्षात येतं की कुठल्या पद्धतीनं आपल्याला याचा उपयोग करायचा आहे. परत काही याचे उपयोग आहेत, ते आपण बघूया. Number 4, actions at a definite time in the past. हे महत्वाचं आहे की पास्टमध्ये, भूतकाळामध्ये ज्या ऍक्शन झालेल्या आहेत आणि एक्झॅक्ट टायमिंग काय आहे, त्याचा एक्झॅक्ट टाइम काय आहे, त्यासाठी जर टाइम फॅक्टर आपण त्यात ऍड करत असू तर आपण तिथे सिम्पल पास्ट टेन्स यूज करतो. The meeting started at 5 PM. Started at 5 PM. 5 PM हा टाइम फिक्स आहे. केव्हा चालू झाली होती? 5 PM ला, 5 वाजता. I met him in 2020, 2020. कधी भेटला होता? 2020ला. म्हणजे हा डेफिनेट टाइम आहे, म्हणजे फिक्स्ड. डेफिनेट म्हणजे काय? फिक्स टाइम आहे, त्यासाठी याचा उपयोग केला जातो. नंबर 5 यूज बघा, past facts, situation that were true in the past. की अशा घटना ज्या पास्टमध्ये कशा होत्या, खऱ्या होत्या, ते सांगण्यासाठी किंवा परिस्थिती खरी होती ते सांगण्यासाठी सिम्पल पास्ट टेन्सचा यूज होतो. जसं की he lived in Mumbai when he was young. Lived केव्हा तो यंग होता तेव्हा, म्हणजे खरी गोष्ट आहे, फॅक्ट आहे, ट्रू आहे. People believed the earth was flat. पास्टमध्ये लोक बिलीव्ह करायचे की अर्थ ही फ्लॅट आहे. अर्थ ही फ्लॅट म्हणजे काय? अशी सपाट आहे. यासाठी देखील याचा यूज केला जातो. स्टोरीज, नरेशन्स अँड बायोग्राफीज मध्ये देखील once upon a time there lived a king. बघा, पास्टमध्ये स्टोरीज सांगण्यासाठी, नरेशन सांगण्यासाठी आणि biographies. Number 7, unreal imaginary situations in conditionals. यासाठी माहिती पाहिजे तुम्हाला if clauses. If clauses काय माहिती पाहिजे? If clauses. तर इथे दिलं if I had enough money I bought a new car. म्हणजे काय? इमॅजिनरी सिच्युएशन असते तर, जर तर, जर तर पास्टमध्ये. If she studied harder she passed the exam. तर इथे देखील त्याच पद्धतीनं दिलेलं आहे. अनरिअल म्हणजे खरं होऊ शकत नाही, हे काल्पनिक गोष्टी सांगण्यासाठी इफ क्लॉजेसमध्ये सिम्पल पास्ट टेन्सचा यूज केला जातो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण सिम्पल पास्ट टेन्सच्या बाबतीत डिस्कशन केलेलं आहे. कुठल्या पद्धतीने वेगवेगळे याचे स्ट्रक्चर्स आहेत, पॉझिटिव्ह असू द्या, निगेटिव्ह असू द्या, इंट्रॉगेटिव्ह असू द्या, इंट्रॉगेटिव्हमध्ये positive, negative with WH type words असू द्या किंवा त्याचे Usages असू द्या, हे व्यवस्थित समजून घ्या आणि टेस्ट सिरीजमध्ये याची तुम्हाला खूप प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. So thank you for attending this video session. Thank you so much.